नमस्कार मित्रांनो, तर चला बघा मित्रांनो, दुपारचे वाजले 12. इतकं ऊन होते, आल्या बरोबर म्हटलं पाणी पण नाही पिली, शूज काढले आणि तशीच व्हिडिओ बनवायला लागली. म्हटलं व्हिडिओ बनवा, असंच कामामुळं काय होते, व्हिडिओज बनवणं होत नाही. तनिष्काला नाही म्हटले ते आंघोळ करायला, म्हटलं मी डोक्यावरून आंघोळ घालते, तर तिने आंघोळ करून घेतली. तर चला, आमच्या हिमांशूने कामं घरातले केले आहे. तनिष्का लागली भांडे कुंडे खेळायला. बाहेर ऊन असल्यामुळे तिला बाहेर काही जाता येत नाही. इथे भांडे मी घासून गेले ते आज कपडे फक्त कपडेला पाणी बिणी भरून ठेवलं आहे, पाणी भरून ठेवले. आणि आता बघा हिमांशूने आमचं घर कसं चकाचक ठेवले. दिवी डायनिंग टेबलसुद्धा, गॅस वटासुद्धा सगळं क्लीन केलं आहे. आता उन्हातून आल्यावर मला काही धुणं धुवू वाटत नाही. तर हिमांशूला म्हटली होती रात्रीचा खिचडी भात आहे, गरम करून ठेवून गेली ती, त्याला म्हटलं खाऊन घे. पण मुलं काय आहे, 12 वाजून जातात, नाश्ता करत नाही, चहा पण पिले का नाही मला ते सुद्धा माहीत नाही. काय रे, चहा पिला का नाही? अरे चहा ब्रेड होता ना.
बनवता येत नाही चहा.
मग भांडे कोणी घासले? पप्पांनी? नाही, मी नाही घासले, पप्पा घासून गेले मग चहाच्या पातेला.
तू
बघा तर हा का, बघा चहा करून पण पिता येत नाही हो पोरांना, काय करावं, सगळं आपणच आयता हातात द्यावं.
पातेला हाय उलट.
चला तर मित्रांनो, मुलांचा आणि माझा टाइमपास होत नाही आहे, म्हणून मी बनवते आज रव्याची वडी. बघा रवा मस्तपैकी भाजून घेते आणि अजून वेळ लागतो वडी व्हायला.
कुठं वडी झाली?
तर हे रवा भाजून घेते आणि तिथे चाललाय पाक माझा, त्याचं पाक बनवते, इथे मस्तपैकी भाजते. रवा भाजला, काय थोडंसं गोड गोड खाऊ वाटायला लागलंय आज, म्हणून
किती गोड होईल हे?
लई गोड होईल आणि किती होतंय गोड होते. चला इथे चाललंय माझा पाक बनवून झाला.
टाक लवकर याच्यात, टाक टाक टाक.
नाही टाकायचं, तू शांत बस, जा तिकडं, मध्ये मध्ये करू नको, टाक लवकर आणि काही लवकर करू नको,
लवकर झालं तर लवकर खायला भेटल ना.
जा तिकडं.
तर हे पण थांबले खायला.
खाऊ दे, चालते. तर मी ताटाला ग्रीस करून घेते. कर ग बाई ग्रीस.
ग्रीसिंग लावताना माया पद्धतीने.
कर लाव सगळं ताटाला लाव,
अच्छा बाय. पेंटिंग करते असं नको लावू, काहीतरी
सगळीकडे लाव, सगळीकडे.
काहीतरी मिक्स करतोय असं कर.
लई कमी झाली रे एक वाटीची.
मी तर म्हणत होतो एक वाटी मलाच पुरत.
<laughs> जाऊ दे आता, एक तर एक वाटीची नंतर बघू. थोडीशी एकच वडी काय यायला खायला.
सरक दाखवतो इथं कसे पण रगडायचे, कोण बघतंय तुम्ही कसे पेंटिंग करता.
भैया नको करू दे तिला.
बरे.
अरे, एवढं नाही भरवायचं.
मी तर केलं बाबा. झालं का?
पाक झाला का हे?
किती तार झाली?
एकच तारीचं पाहिजे आणि थोडंसं चिपचिप पाहिजे खरं तर. तार वगैरे नसते ह्याला. असे असे बस झाला.
बघा मित्रांनो, इथं रावडी शरीर आहे.
बघा, रवा वडी झाली मित्रांनो, रवा वडी सध्या खूप गरम आहे म्हणून मी हे बघ, तूप पण ह्याच्यात आहे.
रावडी रावडी रावडी.
बघा किती भारी झाली, एकदम लई भारी झाली. गरमच आहे म्हणून मी काढत नाही का?
तनू घे.
नको, गरम आहे. तनूला नको दे, थंड झाल्यावर देऊ.
तनू खायची.
पीसेस करून ठेवले पण झाली, सक्सेस झाली. हे बघा किती खरपूस झाली,
जाळीदार.
जाळीदार, एकदम मऊसूद. या मित्रांनो खायला. खाऊन बघू का? टेस्ट करे का?
गरम आहे, खाऊ नको.
अप्रतिम,
सुप्रसिद्ध. मला मोठा पीस देऊन टाक. होय? बघा आमच्यात किती मोठा पीस आहे हा.
<laughs> मोठा पीस म्हटला म्हणून मोठा दिला त्याला. लय भारी झाली. त्याने फुकू फुकू खातीय.
जमलं का तन्या?
हा.
गरम आहे ना?